नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Rashtraprathamnews. सध्या यावेळी आम्ही पालघर जिल्ह्यामध्ये उपस्थित आहोत. आज शेवटचा दिवस आहे अर्ज दाखल करण्याचा. त्याचबरोबर आमच्या बरोबर उपस्थित सर्व बहुजन विकास आघाडीचे दिग्गज कार्यकर्ता तसेच कार्यकर्ता उपस्थित आहेत. त्यांचं म्हणणं आहे की आज शेवटचा दिवस आहे, बहुजन विकास आघाडीने शक्ती प्रदर्शन करून आज ते फॉर्म अर्ज दाखल करण्यात जाणार आहे. त्यांचे उमेदवार जे आमदार राजेश पाटील त्यांचा चयन झालेला होता आणि त्यांना खासदारकी म्हणून पालघर जिल्ह्याचा विकास करण्यासाठी काम दिलेलं आहे. आता बघण्यासारखं असेल तर लोकांमध्ये कसा प्रतिसाद आहे आणि त्यांच्यासाठी ते प्रेक्षक म्हणून आलेले आहेत, त्यांचे समर्थक म्हणून आले. आम्ही त्यांच्याकडनं जाणार आहे. काय म्हणतात ते लोक, काय सांगणार? आपण इकडे आलेले राजेश पाटील साठी ते उमेदवार आहे, काय सांगणार त्याबद्दल?
आज बहुजन विकास आघाडीतर्फे आज उत्कृष्ट उमेदवार राजेश पाटील साहेब यांच्या फॉर्म भरण्यासाठी सगळे आमचे बहुजन विकास आघाडीचे आम्ही विरारवरून आलेलो.
आपण कुठून आलेले? काय वाटतंय राजेश पाटीलची कामगिरी? आमदार होते, आता खासदार
शंभर टक्के विजय आमचाच आहे.
काय सांगणार तुम्ही, कुठून आले?
आमच्याकडे विरारवरून आलेले आहेत आणि भरपूर सगळे माणसं उत्साहाने आले आहेत आणि आम्हाला सर्वांना माहिती आहे का आमचा आमदार आमचा खासदार निवडून येणार म्हणजे येणार.
का तुमच्या समोर दोन मोठे पक्ष, एक महाविकास आघाडी, एक एनडीए, त्यांच्या विरोधात बहुजन विकास आघाडी कशासाठी असणार?
त्यांचे त्याच्या आमच्या बहुजन आघाडी बहुजन विकास आघाडीचे जे काम कामं आहेत हे अशा प्रकारचे आहेत का त्यांच्या पुढे कुठल्या पक्षांचा आमच्या समोर येण्याचा कुठला ताकदच नाही आहे. कारण आमचे पक्ष प्रत्येक कार्यकर्ते जे आहेत ते सगळेजण खासदार आहेत. अशा प्रकारचे आमचे कार्यकर्ते सगळे कामं कर केलेले आहेत या विरार वसई पालघर जिल्ह्यामध्ये.
आता जे जे विकासाचं काम आहे ते शहरी विभागाला बहुजन विकास आघाडी चांगल्यापणाने कॅप्चर केलेलं आहे, पण कुठे ना कुठे ग्रामीण विभाग आतापर्यंत कॅप्चर झाला नाही. तर त्यांच्या मनात लोकांमध्ये आदिवासी बांधव कशा प्रकारे बहुजन विकास नवीन ऊर्जा निर्माण करणार?
आमचे जिकडे जिकडे ज्या ठिकाणी का काम झाले नाही आहेत त्या ठिकाणी आमचे जेवढे पण कार्यकर्ते आहेत त्या ठिकाणी नक्कीच तिकडे पोहोचतील आणि त्यांचे जे काय राहिलं असेल कामं ते नक्कीच पूर्ण होतील.
आमच्या बरोबर अजून प्रेक्षक आहे, काय सांगतील? आपण एक युवा वर्ग आहे आणि युवा वर्ग आहे, आपण कुठून आलात पहिला ते सांगा.
आम्ही विरारवरून आलेलो.
सर्व टीम विरारवरून आलेली आहे. विरारचं म्हणजे हितेंद्र ठाकूर स्वतः तिकडे राहतात. आज टीम पूर्ण इकडे दाखल झाली पालघर जिल्ह्यात.
बरोबर बरोबर.
काय उमेद वाटते आणि किती टक्क्यांनी आपलं सीट जिंकून येणार?
उमेद आणि टक्केवारी तर इकडे आहेच नाही. मी फक्त एवढंच बोलेल, आमचा जो खासदारकीचा उमेदवार आमच्या अप्पा काकांनी देऊन लिहिलेला आहे तो सगळ्यांच्या जनतेच्या मनातला आणि ग्राउंड लेवलला काम करणारा माणूस आहे, त्यामुळे त्याला सगळे ओळखतात. मी फक्त एवढाच प्रश्न विचारेल, जे बाकीचे जे एवढे आले आहेत उमेदवारी घेऊन अपक्ष हे आहेत जे पण आहे त्यांची नावं नाही घेणार, त्यांना फक्त जाऊन तुम्ही विचारा की त्यांच्या खासदारकीचं नाव काय. जर त्यांनी त्या खासदारकीवाल्यांचं नाव सांगितलं जे रात्री डिक्लेअर झालेला, तर ते आपण तुम्हाला पण समजेल ते कोणत्यासाठी आलेले आहेत आणि कशासाठी आलेले आहेत. आम्ही आम्हाला माहिती आहे आम्ही राजेश पाटील साहेबांसाठी आलेलो आहेत, त्यांना तेही माहिती नाही ते कोणासाठी प्रचार करायला इकडे आलेले आहेत.
काय वाटतंय आता तुमचं जे विकासाचा एजंट आहे, काय एजेंडा घेऊन तुम्ही लोकसभेमध्ये दाखल होणार आहे?
अ, विकासाचा एजेंडा दोन हजार नऊ साली जेव्हा आमचे खासदार होते तेव्हा आमच्या जिल्ह्याचा चांगल्या प्रकारे हे, हे झालेला, विकास झालेला. पण त्याच्यानंतर दोन वर्ष दोन टाईम जेव्हा आमचे खासदार आले बाकीचे, त्या टायमाला जे पक्षा सेंट्रलमधून जे पैसे आले पाहिजे होते त्या परिस्थितीप्रमाणे आले नाही आहेत. खासदार आज पण कोणाला विचारलं की तुमचा पहिल्याचा खासदार कोण आहे, तर खासदाराचं नाव पण नाही माहिती, खासदार आहे की नाही हे पण नाही त्यांना माहिती. सगळ्यांना वाटते आचारसंहिता झालं, पण आचारसंहिता ही खासदारकी लेवलवरती नव्हती. खासदार असून पण तो कधी लोकांमध्ये दिसला नाही.
आणि आपण जर म्हणणं आमचे कार्यकर्ता यावेळीचा स्टार प्रचारक असणार, काय सांगते तुम्ही? सर्व कार्यकर्ता आज स्टार प्रचारक म्हणून इकडे रॅलीमध्ये उतरणार आहे,
बरोबर. आज अ, जेव्हा पण अप्पा कार्यकर्त्यांना घेऊन पुढे होतात तेव्हा त्यांचं एकच म्हणणं असतंय, तुम्ही कोणताही उमेदवार असून दे, तुम्ही मला जिंकून द्यायचा या हिशोबाने तुम्ही कार्यक्रम करा. जेव्हा हे कार्यकर्ता हा माझा अधिकारी आहे, उमेदवारी आहे, खासदार आहे, आमदार आहे, सगळं माझा कार्यकर्ताच आहे. त्याच्यामुळे ते आजही म्हणतात की माझा कार्यकर्ता हा स्टार प्रचारक आहे.
किती टक्क्यांनी जिंकणार?
टक्केवारी मी सांगतो ना, शंभर टक्क्याच्या वरती आम्हाला आहेच अपेक्षा, पण शंभर टक्क्याच्या वरती गणिताप्रमाणे जाता येत नाही.
आमच्याबरोबर अजून प्रेक्षक उपस्थित, आम्ही त्यांच्याकडनं पण जाणार आहे. काय सांगतील सर, आपलं नाव सांगा, कुठून आलायत आपण?
महेंद्र राजपूत, बोईसर.
बोईसर मधून आलाय. काय वाटतं बहुजन विकास आघाडीची हवा कशी आहे बोईसर विधानसभा?
सगळीकडे अंडर करंट पण आमचीच हवा आहे आणि आता आमची हवा जी आहे ना ती आता रस्त्यावरती सगळीकडे दिसते पण.
कारण की तुमच्या समोर दोन मोठा पक्ष आहे, एक महाविकास आघाडी आणि एक एनडीएची जे बीजेपी सरकार, त्यांच्या विरोधात बहुजन विकास आघाडी कशी लढाई लढणार?
बघा, लक्षात घ्या, आपली जी आपण पारंपरिक म्हणतो रावणाची जी लढाई होती त्यात श्रीमा श्रीरामांचं जे सैन्य होतं ना ती त्यांची वानर सेना होती. कधीही लक्ष किती आपण मोठा तामझाम उभा केला, कार्यकर्ता जो असतो तोच नेहमी कधी पण इलेक्शन निवडून देत असतो. आप्पांनी तेच सांगितलंय का सर्वात प्रथम माझा कार्यकर्ता, आणि ह्या कार्यकर्त्यांच्या जीवावरच ही निवडणूक आम्ही जिंकणार.
कारण की राजेश पाटील गले कोपच्यात बोईसर विधानसभेमध्ये पोहोचलेले आणि त्यांची कामगिरी स्वतः लोकांमध्ये बनलेली आहे.
राजेश पाटील साहेब बोईसर विधानसभेचे आमदार असताना सुद्धा त्यांनी संपूर्ण जिल्ह्यामधल्या लोकांची कामं केलेली आहेत.
तर असं काय वाटतं या त्यावेळी जे दोन उमेदवार तुमच्या अपोजिटला आहे, राजेश पाटील त्यांना किती मतांनी विजय होणार?
किती मतांनी विजय होणार काय म्हणतात त्याला, आता हा आकडा आपण असा सांगू शकत नाही, पण हंड्रेड अँड वन पर्सेंट विजय हा आज निश्चित आमचा.
बघितलं कशा विश्वास आहे लोकांच्या मनात, फक्त एकशे एक टक्के बहुजन विकास आघाडी निवडून त्यांचे गेले अनेक वर्षाचं काम ते बोलतो. आमच्याकडे अजून.